News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
भारताच्या विजयावर माळीवाड्यात जल्लोष, पाकिस्तानच्या संघानं सामना सोडून विश्रांती घेतली. भारतानं सामना जिंकल्यानंतर पाकिस्तानच्या चाहत्यांनी टीव्ही बंद केला आणि आमच्या चाहत्यांनी फटाके पेटवले. अहिल्यानगरच्या कपिलेश्वर मित्र मंडळाने भारत पाकिस्तान सामन्याचे LED स्क्रीनवर थेट प्रक्षेपण केले. मात्र सामना सुरू होताच पाकिस्तानी संघानं क्रिकेटपेक्षा आरामाला मात्र अधिक प्राधान्य दिलं. भारताच्या गोलंदाजांनी पहिल्यापासूनच पाकिस्तानच्या फलंदाजांना विकेटवर उभं राहण्याची संधीच दिली नाही. त्यामुळे ते थेट पॅव्हिलियनमध्ये परतण्याच्या स्पर्धेतच उतरले. सामना पाहण्यासाठी जमलेल्या चाहत्यांनी मजेशीर प्रतिक्रिया देत विचारलं, यांनी बॅटिंग करायला आले होते की लवकर घरी जाण्याच्या तयारीत आले होते? भारताच्या विजयाची घोषणा होताच माळीवाड्यात एकच जल्लोष. फटाके एवढे वाजले की पाकिस्तानच्या चाहत्यांनी टीव्ही बंद करण्याचाच निर्णय घेतला. आयोजक ओंकार गिरवले आणि कपिलेश्वर मित्र मंडळाने मिठाई वाटत विजयाचा आनंद द्विगुणित केला. शेवटी निष्कर्ष एकच, भारताने मैदानात सामना जिंकला आणि पाकिस्तानने पुन्हा एकदा पराभवाचा विक्रम मात्र कायम ठेवला.
नमस्कार, मी ओमकार कैलास गिरवले. आज चॅम्पियन्स ट्रॉफी 2025चा भारत वर्सेस पाकिस्तानचा मुकाबला आहे. तरी हा मुकाबला सर्वसामान्य मुकाबला नसून हा महामुकाबला नेहमीच ठरला जातो. तरी या निमित्तानेच माळीवाडा वेस कपिलेश्वर चौकात श्री कपिलेश्वर मित्र मंडळाच्या मार्फत आम्ही विविध उपक्रम राबवत असतो. तरी त्यांच्या रहिवाशांच्या आणि नागरिकांच्या आग्रहा खातीर आम्ही मंडळाच्या मार्फत व सर्व मित्र परिवाराच्या वतीने हा मुकाबला दाखविण्यात आयोजित केला आहे. LED स्क्रीनवर दाखवलेल्या मुकाबल्याला इथलच्या रहिवाशांनी व नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद असा दिलेला आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहिल्यानगर.